लक्ष राहणार, त्यामुळे तर्कवितर्क काढले जाते.
नाही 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 असं आहे की मी पुण्याचा आमदार आहे. गेली चार वर्ष पुण्यातल्या सगळ्या संघटनात्मक आणि शासकीय कामांमध्ये मी इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे पुण्याकडे माझं कोल्हापूरकडे पण लक्ष आहे. दर आठवड्याला मी एक दिवस कोल्हापूरला जातो. उद्या कोल्हापूर आहे. त्यामुळे कोणालाही अ, अभी मेरा कुछ काम नाही असं म्हणून सोडता येत नाही. ते काही योग्य आहे असं मला वाटत नाही. ते काम टाळणाऱ्या माणसाचं लक्षण असतं. त्यामुळे मी कोल्हापूरलाही तितकाच अटेंटिव्ह आहे. उद्या तिथे अ, माजी आमदार श्रीपतराव शिंदे गेले, ते कोल्हापूरपासून सत्तर किलोमीटर आहे गडहिंग्लज, ते मी जाणार आहे. ओके.
लक्ष ठेवून.
नाही नाही अनुपस्थित होतो म्हणजे मी अमरावतीला आलो म्हणून अनुपस्थित होतो.
तुमचा दौरा पूर्वनियोजित होता की त्यांचा?
नाही नाही आमचा दौरा पर दौरा पूर्वनियोजित होता, पण त्यांनी तातडीने बैठक घेण्याचं कारणही शेतकऱ्यांकडून पाण्याची डिमांड खूप सुरू आहे, त्यामुळे त्यांनी बैठक घेणं बरोबर आहे. ऑनलाईन लिंक करण्याचा मी प्रयत्न केला, पण ऑनलाईन काही कनेक्शन होईना. दुपारी पण एक बैठक होती मुख्यमंत्र्यांबरोबर, त्याचं ऑनलाईनचं कनेक्शन झालं, कारण मी कलेक्टर ऑफिसमधून गेलो. हे आम्ही थोडं प्रवासात होतो सकाळपासून ना, मंदिर मग पोलीस हेडक्वार्टर, त्यात आम्ही आमच्या लॅपटॉपवर प्रयत्न केला, ते कनेक्ट नाही झालं. पण माझा दौरा पूर्वनियोजित होता, पण दादानी बैठक जी बोलवली तीसुद्धा अर्जंट होती.
दादा, तुम्ही म्हटलं की मी.